नमस्कार, आपल्यासोबत आहेत प्रभाकर सर. तर आपण त्यांच्याबरोबर Health related थोड्याशा गप्पा मारूया. तर आपण पहिल्यांदा त्यांची ओळख करून घेऊया. सर, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव प्रभाकर कांबळे. अ, काही वर्षापासून, जवळपास एक आठ वर्षापासून Health related इंडस्ट्रीमध्ये मी काम करतो आहे. पहिले मी स्टार्ट माझी ॲज अ न्यूट्रिशन फोकस एरियावरती केली आणि त्यानंतर हळूहळू ॲज अ हेल्थ कोच आणि डायटिशियन ह्या प्रकारामध्ये माझे काही सर्टिफिकेशन्स आहेत आणि ऑफकोर्स क्लायंट्स आहेत. त्याबरोबर मी <clears throat> आम्ही वर्कआउट्स घेतो, त्याबरोबर डाएट प्लान्स देतो आणि त्या व्यतिरिक्त आम्ही डे टू डे बेसिसवरती कन्सल्टेशन्स पण करतो.
तर किती वर्ष झालं या इंडस्ट्रीमध्ये?
या इंडस्ट्रीमध्ये मला जवळपास आठ वर्ष झालेली आहेत. तर तीन वर्षापासून मी फुल फ्लेज्ड लोकांना कन्सल्टेशन्स देतो. त्या अगोदर न्यूट्रिशनवरती माझं जे काम होतं ते ऑन नीड बेसिस होतं.
आणि त्याच्या आधी तुम्ही काही असं फॉलो वगैरे करायचा का डाएटची, जेव्हा तुम्हाला इन्फॉर्मेशन नव्हती तेव्हा?
हां, ते इम्पॉर्टंट कसं आहे की ते एक आपण घर घरी आपल्याला जशी सवय असते किंवा एक संगोपन असतं आपलं, तर त्या प्रकारामध्ये घर घरी आमच्या आजी आजोबा असायचे, आई वडील असायचे आणि घरी हे रोजच्या रोज जे हेल्दी स भाज्या आहेत ह्या सगळ्या रोजच्या रोज यायच्या आणि त्यामुळे जेवणावरती हे कधीही सकस आहार जो आपण म्हणतो तर तो सकस आहार घेतला जायचा.
हम्म, हम्म.
तसं तेलकट, बाहेरचं काही प्रोसेस्ड फूड, त्याबरोबर पॅकेट फूड हा प्रकार कुठलाही नव्हता.
हो.
त्यामुळे कधीही कुठल्याही ॲसिडिटीचा किंवा ओबेसिटीचा हा प्रकार घरामध्ये कुणालाही झाला नाही. आणि त्याबरोबर शाळेमध्येही आम्हाला एक्सरसाइज रिलेटेड बरंचसं संगोपन झालं. आम्ही एक्सरसाइज दिवसातून दोन वेळेस व्हायच्या. जसं सकाळी पाच वाजता आम्हाला उठायला लागायचं, त्याबरोबर एक एक forty five minutes exercise. So at the age of six तर तेव्हापासून रनिंग वगैरे करतो आणि त्याबरोबर आम्ही संध्याकाळी गेम्स खेळायचो. तर त्यामुळे एक Health related असं वेगळं कधी करण्याची गरज नाही पडली.
गरज नाही पडली.
तर ते एक संगोपन म्हणू शकता किंवा एक हेल्दी हॅबिट्स हे लहानपणापासून बनलेले आहे.
मग आत्ता तुमचं डेली रुटीन कसं आहे? काय काय तुम्ही एक्सरसाइजेस करता, मेडिटेशन, डाएट वगैरे कसं आहे?
येस, Good point. महत्त्वाचं काय आहे की सकाळी जेव्हा आपण उठतो है ना, उठल्यानंतर ॲज अ जॉब पर्सन ना, तर मी I टीमध्ये काम करतो आणि ही हेल्थ रिलेटेड जी माझी पॅशन आहे, त्यामुळे मी हेल्थ कोच म्हणून काम करतो. तर सकाळी जो उठलेला वेळ असतो तो आपला असतो, त्यामुळे मी जवळपास सहा वाजता उठतो. सहा उठल्या सहा वाजता उठल्यानंतर दोन तास असतात माझ्याकडे, जे मी कम्प्लिटली माझ्यासाठी वापरतो. मग त्यामध्ये कुठलंही डिस्टर्बन्स नसतं. तर पहिला अर्धा तास हा meditation, of course mental health खूप इम्पॉर्टंट आहे, त्यासाठी दिला जातो. आणि त्यानंतर एक तास एक्सरसाइज होते. सो मेजरली जिममध्ये वेट ट्रेनिंग मी करतो, त्याबरोबर बऱ्याच प्रकारच्या एक्सरसाइज करतो, त्या पुढे बोलताच येतील. आणि त्याबरोबर माझं काही वाचन पण असतं, जेणेकरून एक आपल्या मेंदूमध्येही आपण जेव्हा शरीरासाठी खातो आपण निवडून खातो, तसं मेंदूलाही आपल्या काहीतरी निवडून गोष्टी गेल्या पाहिजे.
हम्म.
त्या दृष्टिकोनातून माझं वाचनही एक अर्धा तास रोज असतं. तर मग एक मॉ मॉर्निंग ही जी असते ते ही बेस्ट जेव्हा तुमची सेट होते तो, तर तुम्हाला एक माइंड फ्रेश असल्यामुळे दिवस हा चांगला जातो आणि त्यामुळे हेल्थ साठी वेगळं करण्याची गरज पडत नाही. आता तुम्ही म्हणाल तर ब्रेकफास्ट हा खूप इम्पॉर्टंट असतो. तर ब्रेकफास्ट आम्ही घरीच बनवतो, जो आपला इंडियन ब्रेकफास्ट आहे. तर त्याच्यामधले प्रकार असतात जसं पोहा, उपमा, इडली सांबर, त्यानंतर आपण मराठा महाराष्ट्रामध्ये पराठे आणि ते
पराठे, धपाटे,
धपाटे, बरोबर, आणि आप्पे.
आपले
तर हे प्रकार, कारण याच्यामध्ये कसं मिक्सचर असतं बऱ्याच गोष्टींचं, डाळी आल्या, त्याबरोबर कार्ब्स आले, त्याच्यामुळे भाज्या आल्या त्याच्यामध्ये, तर एक हेल्दी ब्रेकफास्ट असतो. ऑफकोर्स सकाळी ड्रायफ्रूट्स पण खाल्ले जातात त्याबरोबर. आणि यानंतर सरळ दुपारी जेवण होतं. दुपारी जेवण हे एक म्हणजे एक हेल्दी प्लेट म्हणू शकता आपण, एक सकस आहार असतो ज्याच्यामध्ये भाजीची प्रमाण जास्त असतं, त्याबरोबर एक वाटी डाळ आणि त्याबरोबर भात आणि चपाती. तर हा एक, आणि महत्त्वाचं म्हणजे एक विसरलो मी की सॅलड, हा एक एक वाटी सॅलड हा कंपल्सरी जेवणामध्ये असतंच.
असलाच पाहिजे.
संध्याकाळचं जेवण हे जवळपास थोडंसं कमी असतं क्वांटिटीमध्ये, भात संध्याकाळी नाही खात आणि भाकर इन जनरल खातो. तर हे एक असं रुटीन असतं. संध्याकाळी नॉर्मली सात ते आठच्या दरम्यान हे डिनर कंप्लीट झालेलं असतं, जेणेकरून एक तीन तासाचा मिनिमम गॅप मिळतो झोपण्यामध्ये आणि आपल्या जेवणामध्ये.
मग याच्यामध्ये तुमच्या वाईफचा रोल कसा असतो? तुम्हाला सपोर्ट करतात कसं कसं?
खूप इम्पॉर्टंट आहे. वाईफचा रोल यासाठी इम्पॉर्टंट आहे, कारण काय, जर मला एक प्रकारचं फूड आवडत असेल आणि वाईफला जर वेगळ्या प्रकारचं फूड आवडत असेल तर तिथे मग खूप तफावत निर्माण होते आणि कुठेतरी तर लकीली वाईफ पण हेल्दी खाण्यामागे तिचा भर असतो, तर त्यामुळे हेल्दी ब्रेकफास्ट ती बनवते आणि आम्ही जे काही आणतो घरी कुठलेही पॅकेज फूड येत नाही, है ना, प्रोसेस्ड फूड येत नाही किंवा तेल हा प्रकार जो खूप सारा भाज्यामध्ये टाकला जातो तर तेवढं तेल आम्ही वापरत नाही.
हम्म. हम्म.
जे मिनिमम रिक्वायर्ड आहे तेवढंच वापरलं जातं. आणि तेल खास करून जे आपण आणतो Refined oil, ह्या Refined oil तीही प्रिफर नाही करत, तर मग आपण घाण्याचं किंवा कोल्ड प्रेस्ड ऑइल हे वापरतो.
ओके.
पण तिचा सपोर्ट फुल असतो, ती पण एक्सरसाइज करते सकाळी, मी पण एक्सरसाइज करतो, तर त्यामुळे एक त्या बाबतीमध्ये सपोर्ट खूप छान मिळतो.
ओके. हे Refined oil तुम्ही म्हणला, म्हणजे आजकाल तर Refined oil खाल्लं पाहिजे किंवा ऍडव्हर्टाईज मध्ये एवढं Refined oil Refined oil, मग का नाही?
बरोबर आहे. आता रिफाईंड म्हटलं की आपल्याला काय वाटतं, शुद्ध असं.
शुद्ध. हा.
तर रिफाईंड हा प्रकाराचा काय आहे की हा शब्द खूप जनरिक प्रकारे वापरला जातो ऑइल इंडस्ट्रीमध्ये. आता जेव्हा ते रिफाईंड बनवलं जातं हे खूप मोठ्या प्रोसेसिंगमध्ये जातं, खूप हाय हीटवरती त्याला प्रोसेस केलं जातं आणि त्यामुळे काय होतं, न्यूट्रिएंट तर न्यूट्रिएंट तुमचे पूर्ण गायब होऊन जातात त्यामधनं आणि तुम्हाला जे राहतं ते हे प्युअर ऑइल राहतं आणि ज्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड्स हा प्रकार हा खूप जास्त प्रमाणात वाढतो.
ओके. मग Filtered oil असतं ते चालेल.
ते चालतं, ते चालतं.
ओके.
आणि महत्त्वाचं म्हणजे काय, आपल्याकडे जे गावाकडे घाण्याचं तेल आपण म्हणायचो, लाकडी घाणा, किंवा इकडे आजकाल शहरामध्ये आपल्याला कोल्ड प्रेस्ड ऑइल हे जे मिळतं हे बेस्ट आहे वापरण्यासाठी.
हम्म हम्म हम्म. हा हा. बेस्ट. ओके. आता आपण थोडेसे फूड रिलेटेड मिथ्स बघूया की काय काय असतं, किती वाजता जेवायचं, काय जेवायचं, हे सगळं. तर पहिला सुरुवात करूया की काय खायचं आणि काय खायचं नाही,
राईट राईट. आता त्यामध्ये महत्त्वाचं आहे की काय खायचं आणि ते त्याच्या वेळा पण खूप महत्त्वाच्या आहेत.
काय कम्प्लिटली बंद करायचं हेही आपल्याला सांगा की कम्प्लिटली.
येस येस नक्की.
हा.
तर आपण हा करू की ब्रेकफास्ट नॉर्मली काय होतो, बऱ्याच वेळेस आपली लाईफस्टाईल अशी झाली की रात्री झोप ही उशिरा होत असल्यामुळे आपण उठतोही उशिरा आणि त्यामुळे ब्रेकफास्ट बऱ्याच वेळेस लोकांचा स्किप होतो.
स्किप.
आणि आजकाल नवीन टर्म येते ब्रंच, है ना, किंवा जेवण दुपारचं आणि ब्रेकफास्ट आपण सोबत करतो.
हम्म. <laughs>
तर हा प्रकार जो आहे तो टाळला पाहिजे. आता ब्रेकफास्ट म्हणजे हा शब्दच बघा तुम्ही, आपण रात्रीचं फास्टिंग हे बंद करतो, ते ब्रेक करतो, त्यामुळे हा तो खूप महत्त्वाचा आहे.
हम्म त्याला ब्रेक करायला. ओके.
कारण रात्री बऱ्या प्रकारे तुमच्या शरीराची शुद्धता झालेली असते आणि हा फास्ट खूप वेळचा असल्यामुळे शरीराला न्यूट्रिएंट्सची गरज असते, त्यांना म्हणजे पोषक तत्व आपण मराठीतून म्हणायचं झालं तर ही पोषक तत्व हे सकाळी आपल्या शरीराला मिळाली पाहिजे, जेणेकरून त्याची एनर्जी तुम्हाला पूर्ण दिवसभर घेऊन जाते.
हम्म.
तुम्ही जर हा ब्रेकफास्ट स्किप केला आणि डायरेक्ट लंच करताय तर तुम्ही तेवढं एनर्जेटिक फील नाही करणार.
तर ब्रेकफास्ट हा महत्त्वाचा आणि ब्रेकफास्टमध्येही तुमचं महत्त्वाचं काय की महत्त्वाचे तीन गोष्टी असल्या पाहिजे. एक तर एक तुमच्या ब्रेकफास्टमध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असलं पाहिजे. त्याबरोबर तुमच्या ह्याच्यामध्ये कॉम्प्लेक्स कार्ब्स, कॉम्प्लेक्स कार्ब्स म्हणजे काय की आपण समजा जर गहू वापरतोय किंवा भात वापरतोय, याच्यावरचं जो आपण कव्हर असतं तर ते त्या गोष्टी काढल्या नाही पाहिजे.
हं. हां, हां, हां.
ते जर काढलं तर हे सरळ सरळ सिम्पल कार्ब होतं. सिम्पल कार्ब म्हणजे की जी शरीरामध्ये पटकन डायजेस्ट होतं.
हो. ओके.
तर जे ज्या गोष्टी पटकन डायजेस्ट होतात ते आपले इन्सुलिन पण बरंच स्पाईक करतात आणि त्यामुळे नंतर ओबेसिटी आणि हे प्रकार चालू होतात. तर कॉम्प्लेक्स कार्ब खाल्ल्यामुळे काय होतं की तुमचा पचन हे हळूहळू होतं. त्याबरोबर तुम्हाला फायबर पण ब्रेकफास्टमध्ये इन्क्लूड करायला हवं. ह्या तीन गोष्टी आणि त्याबरोबर व्हेजिटेबल्स हे तुमच्या ब्रेकफास्ट. फॉर एक्झाम्पल तुम्ही जर पोहा बनवाल तर एक सिम्पल पोहा नका बनवू, त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स पण ॲड करा, जेणेकरून काय होईल तो एक कम्प्लीट ब्रेकफास्ट होईल.
हं, हं, हं. ओके. हां.
राईट. आणि फॉर एक्झाम्पल बऱ्याच वेळेस आपण जेव्हा स्वयंपाक करतो, खास करून बायका असतात, जेव्हा स्वयंपाक करतो आपण तर आपल्याला काही ना काही किचनमध्ये असतं तर आपण खात राहतो.
हां.
तर दोन मील्समध्ये हे नॉर्मली काही खाल्लं नाही पाहिजे.
ओके.
आता तुम्ही गावाकडे पहा की एकदा तुम्ही ब्रेकफास्ट सकाळची न्याहारी म्हणतात तर ती जर झाली की त्यानंतर सरळ दुपारचं जेवण असतं, त्यामध्ये कुठलाही प्रकार खाल्ला जात नाही, है ना.
हं. ओके.
तर ते खाल्लं नाही पाहिजे, कारण ज्या जेणेकरून पोटाला थोडा आराम भेटला पाहिजे. कारण एक आपले डायजेशन होण्यासाठी जवळपास एक मिनिमम तीन ते चार तास लागतात, है ना. मग आपण परत परत स्टार्ट करू तर ते मशीन परत स्टार्ट व्हायला लागतं.
हं.
तर हा प्रकार टाळायला पाहिजे. आणि तुमच्या प्रत्येक डाएटमध्ये महत्त्वाचं म्हणजे की पाच प्रकार हे असलेच पाहिजे. तुमच्या प्र कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट असले पाहिजे, प्रोटीन असलं पाहिजे, त्याबरोबर फायबर हा खूप महत्त्वाचा भाग आहे जेणेकरून पचन तुम्हाला व्यवस्थित होईल. त्यानंतर तुम्ही गुड फॅट्स, म्हणजे आपण बऱ्याच वेळेस म्हणतो की फॅट्समुळे चरबी वाढते, तो प्रकार तो नसतो.
हं, हं, हं.
गुड फॅट्स जे असतात ते चरबी वाढवत नाही, उलट आपल्याला बऱ्याच फंक्शनसाठी ते हेल्प करतात.
हं, हं.
तर ह्या गोष्टी आपल्या आहारामध्ये ह्या नक्की असल्या पाहिजे. आपल्या डाएटमध्ये पोषक तत्व हे पूर्ण असले पाहिजे. तुम्ही ब्रेकफास्ट घ्या की लंच घ्या किंवा डिनर घ्या. आता महत्त्वाचं याच्यामध्ये हे पडतं की डिनर आपण जेव्हा करतो तर तेव्हा डिनरचा हा वेळ आपण सहजासहजी सात, खूप झाला आठपर्यंत आपण करायला हवा. जर समजा आपण जर लगेच झोपत असतो दहा वाजता किंवा अकरा वाजता, तर एक तीन तास हे जसं मी म्हटलं की आपल्याला शरीराला पचन होण्यासाठी जेवण हे वेळ लागतो. आणि हे जर पचन नाही झालं आणि आपण लवकर झोपलो तर महत्त्वाचं काय की पोटामध्ये अन्न तसंच राहायला राहतं, कारण बऱ्याचशा सिस्टम आपण जेव्हा झोपतो तेव्हा बंद पडतं.
हं.
तर त्याचा परिणाम असा होतो की इनडायजेशन होतात, ॲसिडिटीचे प्रॉब्लेम स्टार्ट होतात आणि वेट पण त्यामुळे वाढला जातं.
हं. लेट जेवल्यानंतर.
आता हा एक प्रश्न येतो की मग की ब्रेकफास्ट उत्तम कुठला, तर उत्तम ब्रेकफास्ट असा कुठला नसतो. महत्त्वाचं काय की जे आपल्याला लोकल भेटतं, म्हणजे आपल्या शरीरात, आपल्या एरियामध्ये ज्या गोष्टी भेटतात त्या त्या सीझन्समध्ये, सीझनल आणि लोकल हे महत्त्वाचे आहेत.
हम्म.
आणि त्यामध्ये काय महत्त्वाचा प्रकार आहे की आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की त्याच्यामध्ये तुमचं फार फायबर मिळालं पाहिजे, प्रोटीन मिळालं पाहिजे, कॉम्प्लेक्स कार्ब्स आले पाहिजे आणि व्हेजिटेबल्स पण आले पाहिजे.
हम्म.
फॉर एक्झाम्पल, आपण जेव्हा पराठा बनवतो पराठा बनवतो त्यामुळे कॉम्प्लेक्स कार्ब्समध्ये तुम्हाला गहू हा ऑलरेडी येतो.
हम्म.
त्या त्यामध्ये आपण काय घालतो की आलू पराठा बनवतो कधी कधी त्याच्यामध्ये मग तुम्ही गोबी का घाला, कोबी घाला, मेथी, पालक, हे ह्या भाज्या आल्यानंतर काय होतं की तुम्हाला व्हायटमिन्स आणि मिनरल्स पण मिळून जातात.
पालक.
आणि या भाज्यामध्ये काय की तुम्हाला फायबर पण बऱ्यापैकी हे मिळालं जातं. आणि जेव्हा तुम्ही पराठ्याबरोबर दही खाता, दही जेव्हा खाल्लं जातं तर तुम्हाला काय होतं की ते पचनासाठी पण खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्यामुळे तुम्हाला त्याबरोबर गुड फॅट्स पण त्या माध्यमातून मिळतात.
हम्म. हो. जसं तुम्ही म्हणला की आपल्याला ब्रेकफास्ट स्किप नाही करायचा आहे, मग हे इंटरमिटंट डाएट वगैरे करतात, त्याच्यामध्ये सोळा तास, मग ते कधी कधी बारा वाजता जेवायचं किंवा मग संध्याकाळी पाचला जेवल्यानंतर, मग ते योग गुड आहे की कसं आहे? इंटरमिटंट डाएट हे नवीन कन्सेप्ट आली आहे, ती कशी आहे? किंवा आपण कधीतरी आठवड्यातनं एक दिवस उपवास करतो, उपवास कसा केला पाहिजे? खूप पूर्ण बंद एक दिवस खाल्लंच नाही पाहिजे, ते कसं आहे?
राईट.
चांगलं आहे की आपल्या बॉडीसाठी हानिकारक आहे?
गुड. इंटरमिटंट फास्टिंग हे काय प्रकार आहे आपण जाणू की बेसिकली उपवास जो धरतो आपण की शरीराला आपण किती वेळ उपाशी ठेवतो आणि किती काळ ठेवतो.
हम्म.
आता इंटरमिटंट फास्टिंग हे नवीन कन्सेप्ट फक्त टर्म केलेली आहे.
ओके.
आता आपल्या भारत देशामध्ये हा प्रकार खूप जुना आहे, है ना. तुम्ही बघत असाल तर साधू, ऋषी ही लोक फक्त एका जेवणावर राहतात, है ना.
हो.
तर म्हणजे चोवीस तासात फक्त एकदा जेवण, है ना. तर त्यालाही तुम्ही एक ॲडव्हान्स्ड इंटरमिटंट फास्टिंग बोलू शकतो. तर नवीन प्रकारामध्ये इंटरमिटंट फास्टिंग लोक कसं फॉलो करतात, एट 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 म्हणजे आठ तासानंतर जेवायचं, प्रत्येक आठ तासानंतर.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरा प्रकार येतो बारा बारा, है ना, बारा तास तुम्ही जेवा, बारा तासानंतर काही खाऊ.
ओके.
दुसरा प्रकार येतो सिक्स्टीन is to eight, म्हणजे सोळा तास काही नाही खायचं आणि आठ तासाच्या विंडोमध्ये तुम्ही खाऊ शकता, है ना.
हम्म.
काही प्रकार काय येतो की चोवीस तासामध्ये फक्त एकदा जेवण करा.
हां.
काही लोक छत्तीस तासामध्ये जेवण करतात.
बाप.
तर हा भाग असा आहे की याचे खूप फायदे आहेत.
पण आता इंटरमिटंट फास्टिंग हा प्रकार चांगला असल्यामुळे प्रत्येक शरीराला तो जमेलच असं नाही, राईट?
हम्म.
फॉर एक्झाम्पल आता फॉर एक्झाम्पल माझ्यासारख्या व्यक्तीने कधी फास्टिंग केलंच नाही, तर त्याला जर तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग करा म्हटलं तर त्याच्या पूर्ण गणित बिघडतं.
राईट. हम्म. हम्म.
तुम्ही जेव्हा इंटरमिटंट फास्टिंग करायला घेता, बऱ्याच लोकांना ॲसिडिटीचे प्रॉब्लेम व्हायला चालू होतात, कारण शरीराला शरीराची क्लॉक जी असते है ना, आपण त्याला एक इंग्लिशमध्ये सर्कॅडियन रिदम म्हणतो, ती क्लॉक तुम्ही लगेच चेंज करता है ना.
हम्म.
तुम्ही म्हणता की अरे नाही, मी आज दिवसभर नाही जेवणार आहे, संध्याकाळी जेवणार आहे.
हम्म.
तर त्यामुळे काय होतं की शरीराला शरीर हे एक्सपेक्ट करतं तुमच्याकडनं की अरे मला हे हे पोषक तत्व आता मिळणार आहे, पण ते सडनली मिळत नाही.
हम्म. हम्म.
मग तुमच्या पेशी ज्या आहेत ह्या मग थोडं रिॲक्ट व्हायला लागतं. तर इंटरमिटंट फास्टिंग नक्की चांगलं आहे, पण फॉर एक्झाम्पल जर तुमचं सर्व गोष्टी व्यवस्थित चालू आहेत, तुमचं वजन व्यवस्थित आहे, तुमचं जेवण व्यवस्थित आहे, जसं आपण आत्ता बोललो त्याप्रमाणे असेल, तर तुम्हाला इंटरमिटंट फास्टिंगची गरज नाही. इंटरमिटंट फास्टिंग कुठल्या लोकांसाठी आम्ही सजेस्ट करतो की ज्या लोकांचं वजन खूप जास्त वाढलेलं आहे, जे ओबेसिटी टाईप टू आणि टाईप थ्रीमध्ये वगैरे गेलेले आहे आणि त्यांना वजन सहजासहजी कमी होत नाही, एका वेळानंतर त्यांचं वजन हे कमी होत नाही, तर त्या लोकांना आम्ही इंटरमिटंट फास्टिंग तेही ग्रॅज्युअली सांगतो की फॉर एक्झाम्पल तुम्ही दिवसातून दोन वेळेस जेवा, किंवा पहिलंच स्टार्ट करतो आपण रात्रीचं लवकर जेवा, जेणेकरून तुम्हाला एक बारा ते चौदा तासाचं फास्टिंग मिळतं.
ओके.
कारण ब्रेकफास्ट दुसऱ्या दिवशी तुम्ही समजा आज सात वाजता जेवले तर ब्रेकफास्ट तुमचा आठ ते नऊ वाजता होतो, तर एक बारा ते चौदा तास तुम्हाला हे फास्टिंग पिरियड मिळतो.
हम्म. फास्टिंग.
त्यानंतर काय करतो आपण हळूहळू मग दोन वेळेस जेवणाचं है ना दिवसातून, मग हळूहळू त्याला एक वेळेसही आणता येत.
हम्म. मग या फास्टिंग पिरियडमध्ये आता जसं की तुम्ही म्हणला की फक्त दोन वेळा जेवायचा, तर दोन वेळा जेवल्यानंतर मध्ये जो टाइम असतो त्या वेळात असं काहीतरी चटरफटर तोंडात गेलं नाही पाहिजे.
हंड्रेड पर्सेंट नाही, त्याला मग इंटरमिटंट फास्टिंग त्यालाच म्हणतो. फास्टिंग म्हणजे की ही कम्प्लीट फास्टिंग, तुम्ही त्याच्यामध्ये लिक्विड म्हणजे पाणी घेऊ शकता है ना, तर तो चालतो.
हम्म.
खूप याच्यामध्ये काय होतं की तुम्ही नॉर्मली जर खूपच भूक लागते तुम्हाला तर तुम्ही ग्रीन टी हा प्रकार पिऊ शकता, की ग्रीन टी आणि पाण्यामुळे तुमची पचनक्रिया चालू होत नाही, तुमची पचनक्रिया ही चालू नाही झाली पाहिजे. तुम्ही थोडंसं जरी खाल्लं, इवन तुम्ही काकडी म्हणून खाता म्हटलं तरी चा तर तरीही तुमची पचनक्रिया ही चालू होते, असं आहे.
हम्म. ती पचनक्रिया परत सुरू होते. ओके. ओके.
आता इंटरमिटंट फास्टिंगमध्ये जाणून घ्यायला पाहिजे की इंटरमिटंट फास्टिंगमध्ये नेमकं होतं काय.
हम्म.
जेव्हा उपवासाचा तुमचा जो पिरियड असतो त्याच्यामध्ये जेव्हा तुमच्या शरीराला, पेशींना कार्बोहायड्रेट मिळत नाही, त्यावेळेस ते काय करतं, तुमच्या शरीरामध्ये फॅट हे स्टोअर्ड असतं.
हम्म.
तुमच्या तीन भागामध्ये फॅट स्टोअर्ड असतं. एक तुमच्या मसल्समध्ये स्टोअर्ड असतं, तुमच्या प्रत्येक सेल्समध्ये थोडं स्टोअर्ड असतं, त्याबरोबर तुमच्या लिव्हरमध्ये हे स्टोअर्ड असतं.
हं.
तर पहिलं लिव्हरमध्ये वापरतो ते, लिव्हरमधलं जर संपत असेल तर तुमच्या मसल्समधलं वापरतात फॅट आणि सेल्समधलं. तर यामुळे काय होतं की स्टोरेज तुमच्याकडे ऑलरेडी आहे.
हं.
जसं कॅमल्स, उंट लोक जसे स्टोअर करून ठेवतात पाणी, तर तसा प्रकार आपल्याकडेही असतं.
हां.
तर आपण फॅट हे स्टोअर करतो का? कारण ती बॉडीची नॉर्मल टेंडन्सी आहे की जर मला जेवण मिळालं नाही, पहिलं काय व्हायचं म्हणजे आपली जेव्हा उत्पत्ती झाली मनुष्याची तर शिकार करून आपण पोट जीविका आपली चालवायचो. बरेच दिवस जायचे की शिकार मिळायची नाही.
हं.
मग शरीराची टेंडन्सी काय होती की जेव्हा तुम्हाला अन्न मिळालं तर काही अन्न हे तुम्हाला त्यावेळेस वापरण्यासाठी सेल्सला मिळायचं, पेशींना मिळायचं आणि काही हे स्टोअर व्हायचं ॲज अ फॅट.
हं. हं.
मग तो प्रकार अजूनही चालतो.
Yes, yes.
मग आता आपल्याला हे इंटरमिटंट फास्टिंग यासाठीच करायला लागतं की जेणेकरून तुमचं फॅट हे वापरलं जातं. आता तुमचा प्रश्न अजून एक होता की ब्रेकफास्ट जेव्हा मी म्हणतो की तुम्ही हा स्किप नाही करायला पाहिजे. आता इंटरमिटंट फास्टिंगमध्ये आपण यासाठी टाळतो कारण तो प्रकार काय होतो की त्याच्यामध्ये तुमची सर्कॅडियन रिदम म्हणजे किंवा तुमची पचन क्रियेची जी क्लॉक आहे, घड्याळ जी आहे ती थोडी बदलते.
हं. हं.
तर त्यामध्ये ब्रेकफास्ट तुमचा नाही झाला त्या पिरियडमध्ये तर तो चालतो. आता ही इंटरमिटंट फास्टिंग तुम्ही लाईफ लॉंग केली पाहिजे का?
हं, हं.
तर होही आहे, नाही आहे. तुम्ही केली तरीही काही फरक पडत नाही. पण इन जनरल ज्या लोकांचं वजन व्यवस्थित आहे, एक्सरसाइज व्यवस्थित करताय, तुमचं मेंटल हेल्थ व्यवस्थित आहे, स्लीप व्यवस्थित आहे, तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग केलं नाही तरी चालेल. हां, वीकली तुम्ही वन्स डेफिनेटली करू शकता. आणि अजून एक क्वेश्चन तुमचा असा आला की जो आपण उपवास करतो, कुणी गुरुवार करतं, कुणी शनिवार करतं, यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी खातो है ना, खास करून साबुदाणा खिचडी है ना.
हं. खिचडी.
साबुदाणा हा प्रकार असा आहे की तो बऱ्यापैकी प्रोसेस्ड आहे. तर यामध्ये काय होतं की तुम्हाला तुम्ही जो उपवास करता, जो शरीराला जो फायदा व्हायला पाहिजे तो होत नाही. का? कारण तुम्ही जेव्हा साबुदाणा खाता त्या साबुदाणामध्ये बरेचसे असे प्रकार आहेत की ते तुम्हाला पचनासाठी अवघड जातात. उलट तुम्हाला कार्बोहायड्रेट्स त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असल्यामुळे ते तुमच्या शरीराला मिळत असतात कॉन्स्टंटली, आणि जो उपवास केलेला आहे त्याचा फायदा नाही.
त्याचा फायदा.
कदाचित आध्यात्मिक तुम्हाला मिळत असेल पण शरीराला हा मिळत नाही, कारण आपण कॉन्स्टंटली काही ना काही खातो त्यामध्ये.
हं, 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 हं.
जर तुम्ही करत असाल तर बेस्ट आहे. तुम्ही फक्त एक वेळेस जेवून जर तुम्हाला करता आला तर तुम्हाला शरीराला खूप छान हा फायदा होईल.
हो.
काही काही बायका असं असतं की रात्री काहीतरी उरलं, थोडंसं सकाळी त्याचाच नाश्ता बनवला, नाहीतरी आता वाया जातं, एवढं महाग आहे तर कसं टाकून द्यायचं, खाल्लं.
हं.
म्हणजे अलीकडं बायकांच्या पोटात खूप असं शिळं जातं, तर शिळं खाणं कितीपत योग्य आहे?
हां, आता हे बघा की नॉर्मली आयुर्वेद हे सांगतं की तुम्ही जेव्हा भाज्या किंवा फळं हे तुमच्या झाडांपासून तोडतात तेव्हापासून तुमचे हे पोषक तत्व हे कमी-कमी व्हायला लागतं. आणि आता शहरामध्ये जेव्हा भाजीपाला किंवा फ्रुट्स येतात त्याची शेल्फ लाईफ म्हणजे ते बाजारामध्ये येणे आणि बाजारामधून येऊन आपल्यापर्यंत येण्यामध्ये बरेचसे दिवस गेलेले असतात. तर ऑलरेडी बऱ्यापैकी पोषक तत्व हे गेलेले असतात. तुम्ही जे ते पोषक तत्व गेल्यामुळे तुम्ही रात्रीचं सकाळी खाता, हे काय होतं की त्याच्यामध्ये पोषक तत्व हे तुम्हाला काही मिळणार नाही. तुम्ही ॲज अ जेवण पोट भरण्यासाठी म्हणून खाताय तर तो प्रकार ठीक आहे, पण तुम्हाला जे पोषक तत्व शरीराला मिळायला पाहिजे ते मिळत नाही.
ओके, खाल्लंच नाही पाहिजे.
खाल्लं नाही पाहिजे.